एक लक्षात घ्या, वाल्मिक कराडांची जवळीक सुरेश धसांच्या सोबत होती, माझ्या जवळचे तर आहेतच, त्यांच्यावरती जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याचीही चौकशी पोलीस या ठिकाणी करतीये.
राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांनी वाल्मिक कराडच्या कुटुंबियांची भेट घेतली असल्याची माहिती समोर आली आहे. आज पहाटे ही भेट झाल्याची माहिती आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. वाल्मिक कराडला राजकीय पाठबळ असून धनंजय मुंडे यांचा तो निकटवर्तीय असल्याचा आरोप विरोधकांकडून करण्यात आलाय. आता धनंजय मुंडे यांनी कराड कुटुंबाची भेट घेतल्यानं चर्चेला उधाण आलंय. मुंबईवरून परळीमध्ये आल्यानंतर धनंजय मुंडे हे कराड कुटुंबियांच्या घरी दाखल झाले. मुंडे यांनी वाल्मिक कराड यांच्या आई आणि पत्नीची विचारपूस केल्याची माहिती खात्रीलायक सूत्रांकडून मिळाली आहे. या भेटीला अधिकृत दुजोरा मिळत नसला तरी भेट घेतल्याची परळीमध्ये चर्चा आहे. काल आंदोलनादरम्यान वाल्मिक कराड याच्या आई पारुबाई यांना भोवळ आली होती. तब्बल दहा तासापेक्षा जास्त कराड कुटुंब पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलनात बसून होतं. त्यांना धीर देण्यासाठी मुंडे तिथे गेले असल्याची चर्चा आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामुळे कराडच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. मंगळवारी वाल्मिक कराडची रवानगी बीडच्या मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली, तर दुसरीकडे कराडच्या समर्थकांनी परळीत धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली आहे. मंगळवारी परळीत कराडच्या समर्थकांनी आक्रमक पवित्रा घेतला होता. बीड बंदची हाक दिली होती. त्यामुळे संपूर्ण परळी शहरात सध्या भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे आता परळी शांतता राखण्याचं आव्हान धनंजय मुंडे यांना असणार आहे. त्यातच धनंजय मुंडे यांची भेटीमुळे उलटसुलट चर्चेला सुरुवात झाली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.